नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज आजी माजी खासदार संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नांद्रे व परिसरातील नागरिकांनी नवीन रेल्वे उड्डाणपूल पूल वाहतुकीस खुला केलाय गेल्या बरेच दिवसांपासून नांद्रे येथील नवीन रेल्वे उड्डाणपूल तयार होऊनही तो नागरिकांसाठी वाहतुकीस खुला करण्यात आलेला नव्हता उद्घाटनाचे कारण सांगून हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता त्यामुळे शेतकरी व स्थानिकांसोबतच प्रवाशांचे अतोनात हाल होत होते याबाबत माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशी ग्रामस्थांनी चर्चा केल्यावर स्थानिकांची व प्रवाशांची सोय महत्वाचे म्हणून हा नवीन रेल्वे उड्डाण पूल स्थानिक नागरिकांनी वाहतुकीस खुला केला याबद्दल जनतेतून समाधान उड्डाण पूल याचा शुभारंभ करण्याचा श्रेयवाद घेण्याचं नाटक या खासदारांनी केलं खरं तर लोकांची गैरसोय होते या गैरसोयीमुळे लोकांच्या सेवेसाठी माझी खासदार संजय काकांनी सर्व कार्यकर्त्यांनी येऊन तो पूल चालू केला होता आणि बालिश बालबुद्धीच्या खासदारांनी येऊन मागणं तो श्रेय घेण्याचा म्हणजे ते श्रेय श्रेय घेण्याच्या या बाबतीत एवढे अवघपणा करतात आणि त्याने नको नाही न, न केलेल्या कामातसुद्धा सुद्धा श्रेय घेण्याचा त्यांचा असतो तो आज दिसून आला श्रेयवाद घ्यायचाच होता श्रेय घ्यायच होता या कामाचं तर तुम्ही प्रोटोकॉलनुसार आदरणीय या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादांना याची कल्पना किंवा त्यांना बरोबर घ्यायचं होतं म्हणजे तुम्ही ह्यातून दाखवून दिलं जनतेला की फक्त आणि फक्त तुम्हाला ह्या कामाचं चुकीच्या पद्धतीने श्रेयच घ्यायचं होतं बाकी तुमचा या पाठीमागा दुसरा कुठलाही हेतू नव्हता जनतेच्या सेवेसाठी ही काय उद्घाटन तुम्ही केलेलं नाही ही प्रवृत्ती कुठंतरी थांबली पाहिजे एवढी गैरसोय होते म्हणून काकांनी तो पूल चालू केल्यानंतर परत येऊन तुम्ही उद्घाटन करणं ही कुठली पद्धत आहे एक उत्तर जनतेला तुम्ही द्या ब्युरो रिपोर्ट स्टार न्यूज